पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. भारतीय नौदलाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या दोन युद्धनौका आणि कलवरी श्रेणीतील एक पाणबुडी I N S Vagsheer त्यांच्या उपस्थितीत मुंबईच्या नेव्हल डॉकयार्ड इथं नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट केली जाणार आहे. नौदलाच्या सामर्थ्याच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची घटना असणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सकाळी साडेदहाच्या सुमाराला नौदलाच्या गोदीत I N S Surat, I N S Nilgiri या दोन युद्धनौका आणि I N S Vagsheer या अत्याधुनिक पाणबुडीचा नौदलाच्या ताफ्यात समावेश होईल. भारताच्या प्रोजेक्ट पंधरा बी या गायडेड क्षेपणास्त्र विनाशिका युद्धनौका प्रणालीतील I N S Surat ही चौथी आणि शेवटची युद्धनौका आहे. या नौकेची पंच्याहत्तर टक्के बांधणी स्वदेशी असून त्यात अद्ययावत शस्त्र सेन्सर पॅकेजेस आणि अत्याधुनिक नेटवर्क केंद्रित क्षमता आहेत. विशेष म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरून तयार केलेली ही भारताची पहिलीच युद्धनौका आहे. जगभरातल्या सर्वोत्तम, सर्वात मोठ्या आणि अत्याधुनिक विनाशिका युद्धनौकांमध्ये I N S सुरतचा समावेश होतो. I N S Nilgiri ही आपल्या प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए या स्टेल्थ फ्रिगेट श्रेणीतील पहिली युद्धनौका आहे. नौदलाच्या युद्धनौका संरचना विभागानं ही नौका विकसित केली असून त्यात अधिक क्षमता असलेली अशी टेहळणी यंत्रणा, सागरी संरक्षण आणि स्टेल्थ अशा साधनांनी युक्त अशी अत्याधुनिक प्रकारची स्वदेशी युद्धनौका आहे. I N S Vagsheer ही नौदलाच्या प्रोजेक्ट सेव्हन्टी फाय या स्कॉर्पिन प्रकारातली सहावी आणि शेवटची पाणबुडी आहे. डिझेल इलेक्ट्रिक अशा स्वरूपाची हल्ला करण्यास सक्षम अशी पाणबुडी असून ती अचूक गायडेड शस्त्र प्रणालीचा वापर करत शत्रूवर अचूक मारा करू शकते. विशेष म्हणजे एटीन टोर्पेडो आणि जहाजरोधी क्षेपणास्त्र अशा दोन्हीचा पाण्यातून आणि पाण्याबाहेरून मारा करण्यास ही युद्धनौका सक्षम आहे. पाणबुडी बांधणीत भारत आता निष्णात झाल्याचा दाखला देणारी ही पाणबुडी आहे. दोन युद्धनौका आणि पाणबुडीचा नौदलाच्या ताफ्यात होणारा समावेश संरक्षणविषयक उत्पादन आणि सागरी सुरक्षा या क्षेत्रात भारत जागतिक पातळीवर नेतृत्व करण्यास सक्षम झाला असल्याची साक्ष देणारा आहे. नेव्हल डॉकयार्ड मुंबईतून दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा.